जो चौक पोलीस स्टेशनच्या समोर कल्पेश रुपेकर या तरुणाची निर्गुण हत्या करण्यात आली त्यासाठी काही आरोपींना त्यामध्ये अटक झालेली आहे आणि अद्यापही काही आरोपी त्यामध्ये अटक होणं बाकी आहे आणि या कुणाचा या घटनेचा मुख्य जो सूत्रधार आहे कुणाल मराठे म्हणून हा बी जी पीचा युवा कार्यकर्ता आहे आणि त्याला अद्यापही त्याचा फुटेजमध्ये तो दिसताना मारेकरी त्याच्या पाया आहेत हे सर्व असताना कॉल डिटेल्समध्ये वैभव आलोदे आणि कुणाल मराठे यांचं जे काही कॉल डिटेल्स जर काढली तर त्यामध्ये दिसून येईल की नितीन मराठे हा सुद्धा यामध्ये इन्वॉल्व आहे पण पोलीस प्रशासनचे आपले जे क्रांतीचौक पोलिटिशनचे जे पोलीस निरीक्षक मानेसाहेब आहे हे सध्या कुणाल मराठीची बाजू घेताना दिसत आहेत आणि म्हणून या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी पोलीस आयुक्त कार्यालयावर पीडित कुटुंब मुलाची आई कविता रुपेकर आणि मुलाचा भाऊ आणि त्याचं कुटुंब या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलं होतं आणि उपोषण आपलं दुपारी बारा वाजल्यापासून या ठिकाणी चालू झालं पण या ठिकाणी आपले जे पोलीस कमिशनर ऑफिसचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत अविनाश साहेब आणि इथले असणारे जे डी सी पी स्वामी सर आहेत तर यांच्या यांनी आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि यानुसार त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्या याच्यामध्ये जे काही प्रोग्रेसिव्ह भूमिका आहेत म्हणून आजपासून ते सगळं त्यामध्ये सी डी आर बी डी आर कॉल डिटेल्स वगैरे आणि जे काय आहेत फुटेज वगैरे सगळं बघून कुणाल मराठेवर आम्ही म्हणजे कारवाई करणार त्याचं नावसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करणार आणि जे बाकीचे आरोपी जे बाकी आहेत अद्यापि फरार आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं या ठिकाणी आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे आणि दोन दिवसाच्या नंतर आम्हाला परत त्यांनी सांगितलं की दोन दिवसामध्ये आम्ही कारवाई या ठिकाणी नक्कीच करणार आहे त्यासाठी आज उपोषणासाठी आम्ही या ठिकाणी बसलो असता या उपोषणाला पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाजी पिते सुरेश नाना सुनील खरात हर्षद लखपती शहरप्रमुख आपले रणजित मनोरे आणि सुधाकर साबळे आणि बाकीचे पीडित कुटुंबाचे कविता रुपेकर विजय रुपेकर आणि अविनाश रुपेकर आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी या उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलं होतं आणि दोन दोन तीन दिवसामध्ये जर त्या त्याच्यावर कारवाई जर झाली नाही त्याला अटक जर झाली नाही तर पुनश एकदा आमच्या कविता रुपेकर यांनी आत्मदानाचा इशारा दिलेला आहे पण अविनाश आघाव साहेबांनी सांगितलं की आत्मदनाची वेळ येणार नाही लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर कारवाई करू त्याला अटक करू या ठिकाणी असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे म्हणून इथलं आपल्याला जे पोलीस आयुक्त कार्यालयावर जे उपोषण चालू केलं होतं ते उपोषण आम्ही काही काळात स्थगित करीत आहोत पोलीस प्रशासनाशी आपली जी चर्चा झाली त्याच्यावर आपण समाधानी आहात त्याच्यावर आम्ही समाधानी तर म्हणता येणार नाही ना ना पण नक्कीच या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जो काही आम्हाला शब्द दिला आहे की असं कुठेतरी वाटतं की दोन दिवसामध्ये कुणाल मराठेवर याच्यावर कारवाई होईल हो, हो आणि नक्कीच त्याला अटक सुद्धा होईल दोन दिवसात कारवाई नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल पुढचं आमचं हे जे उपोषण आहे हे फक्त स्थगित केलेलं आहे म्हणून आज आम्ही उपोषण स्थगित करतोय म्हणजे संपवत नाहीये म्हणून परत एकदा आम्ही आय। पोलीस आयुक्त कार्यालयावर उपोषणासाठी बसणार आहोत ये आयोगाचे सदस्य छत्रपती संभाजीनगरला होता त्यांच्यासमोर हा प्रश्न उपस्थित झाला तरी सुद्धा काही कारवाई होती पोलीस प्रशासन बघायची भूमिका घेत आहे का? काय वाटतं आता काल मागासवर्गीय आयोगाचे जे साहेब आहे ते इथे उपस्थित होते त्यानंतर आज माझं सकाळी भोगले साहेबांशी बोलणं झालं भोगले साहेबांचं त्यांनी सांगितलं की पत्राची गरज नसते यांनी स्वतः त्यामध्ये दाखल करायला पाहिजे पण ते दाखल झालेलं नाहीये म्हणून कुठेतरी असं वाटतं की पोलीस प्रशासन या ठिकाणी जे असणारे का जे काही अधिकारी ते बघायचीच भूमिका घेतात राजकीय दबाव आहे का असं वाटतं नक्कीच या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी पोलिसांवर सुद्धा राजकीय दबाव दिसतो कारण की बी जे पीचा जो युवा नेता कुणाल मराठे जो आहे तो प्रदेशचा सदस्य आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांचा विश्वास आणि जवळचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या हातावर टॅटू सुद्धा आदरणीय फडणवीस साहेब यांचा काढलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी राजकीय दबाव हा पोलिसांना या ठिकाणी नक्की दिसून येतोय माणूसनी माझ्या लेकराला मारलं नाही याच्या पाठी कोणाचा कोणाचं आता हे सगळं पहिले कुणाल मराठ्याला धरायचे नाही तर मी इथंच आत्मा करीन मी उठणार नाही इथून मी इथंच माझी माझं पुरा कुटुंब इथंच बस मला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी बसन माझा मुलगा असा होता तर माझ्या कायन्याच्या बाहेर नव्हता जरी सारी दुनिया करती काय करायचं तर मग का जीव मारायचं का जीव खुन घ्यायचे का पोलीस का कानून कायदे कशासाठी आज कानूनच्या एवढ्या हद्दीमध्ये जर मारायला लागले तर काय कामाच आहे पोलिसाच्या हद्द्यात मारतेत आणि पोलिस काय दारू पिऊन झोपतात का तिकडे लोकांचे पैसे घेऊन बसतात का माझ्या लेखाला न्याय भेटला पाहिजे कुणाला मराठ्याला पहिले अटक करा याच्या पाठी मागाले कोणत लावून देणारे कोणत कोणी मारले हे पूर्ण मला माहिती पाहिजे नाही तर आम्ही आम्ही इथंच आत्महत्या करू मी उठणारच नाही इथून मला काही माहिती नाही झाल्याशिवाय कशाबद्दल मारले कशाबद्दल नाही